मित्रांनो, फ्लॅगशिप फोनचे कॅमेरा चांगले असतात. चाळीस पन्नास हजार रुपयाच्या वरचे जे स्मार्टफोन्स असतात ना, कॅमेरा ठीकठाक असतात, पण तीस हजारच्या खाली अवघड असतं. मी तुम्हाला सजेस्ट करणार आहे दोन असे फोन्स जे माझ्या हिशोबाने तीस हजारच्या खाली खूप चांगले कॅमेराज देतात. पण पहिला म्हणजे हा Nothing Phone three A Pro. ह्याच्यामध्ये तुम्हाला पन्नास मेगापिक्सेलचा प्रायमरी सेन्सर, पन्नास मेगापिक्सेलचा टेलिफोटो आणि एट मेगापिक्सेलचा अल्ट्रा वाईड आहे. पुढे सेल्फी सुद्धा पन्नास मेगापिक्सेलचा आहे आणि आउटपुट मी स्क्रीनवरती काही फोटोज वगैरे दाखवतोय, नक्की बघा. पण अजून एक फोन आहे जो माझ्या हिशोबाने खरंच चांगला आहे आणि हा एस्पेशली फिमेल्स, मुलींना जास्त आवडेल, कारण की इन हँड फील याचा जबरदस्त आहे, वेगन लेदर आहे, पण याचा कॅमेरा सुद्धा खूप छान आहे. स्किन टोन्स वगैरे परफेक्ट येतात. ह्याच्यामध्ये प्रायमरी सेन्सर सोनीचा फिफ्टी मेगापिक्सेलचा आहे, secondary sensor fifty megapixel ultra wide आहे आणि टेन मेगापिक्सेलचा थ्री एक्स टेलिफोटो येतो याच्यामध्ये. Not bad, छान पोर्ट्रेट काढू शकता आणि पुढे सुद्धा तुम्हाला पन्नास मेगापिक्सेलचा सेल्फी सेन्सर मिळतो आणि इव्हन तुम्ही मॅक्रो शॉट्स वगैरे जे जवळनं काढतात ना, खूप छान येतात. आणि हो, फक्त फोटोज नाही, दोन्ही फोन जे आहेत ना four K thirty F P S ला सपोर्ट करतात. You can look at these both.